नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपल्याकडे खा- अ, धुळे जिल्ह्याचे खासदार आपल्या सोबत आहे. आपण त्यांना जिल्ह्यामधील अनेक प्रश्न आहे आणि आज त्यांनी या ठिकाणी धुळे गुरुद्वार यांना भेट दिली आहे, त्या संदर्भात देखील आपण जाणून घेऊया. मॅडम, आज आपण धुळे येथील गुरुद्वारा या ठिकाणी आलेले आहेत. जे अ, जनतेचे अनेक प्रश्न आहेत तुमच्या संदर्भामध्ये, आज तुम्ही ह्या ठिकाणी कुठल्या कार्यक्रमासाठी आले?
आपल्या देशाचे चौदावे पंतप्रधान आणि शीख धर्माचे पहिले पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी यांचं ब्याण्णव वर्षे दुःखद निधन झालेलं आहे. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही सर्व धर्मीय, सर्व पक्षीय पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांना श्रद्धांजली आम्ही या ठिकाणी अर्पण केलेली आहे.
मॅडम, बीड जिल्हा असेल व परभणीमध्ये दलितांवर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार झाला, त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
दलितांवरती जो अन्याय आणि अत्याचार झाला त्या संदर्भामध्ये आम्ही संसदेमध्ये त्या ठिकाणी आवाज उठवला. आम्ही मध्ये देखील आंदोलन केले संसदेमध्ये आणि बाहेर देखील आम्ही आंदोलन त्या ठिकाणी केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये जे काही प्रकार त्या ठिकाणी घडला आणि आपल्या देशाचे अमित शहा मंत्री महोदय त्यांनी ज्या पद्धतीने अपमान त्यांनी राज्यसभेमध्ये केला त्या विरोधामध्ये आम्ही निदर्शनं केलेली आहे. आणि अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे काही घटनेचे शिल्पकार आहेत त्यांच्या बद्दल त्यांनी असं बोलायला नको होतं आणि त्यांनी राजीनामा द्यावा अशी देखील आम्ही मागणी केली.
सर, काय सांगणार, राहुल गांधी यांनी त्या ठिकाणी धक्काबुक्की केली होती, कारण त्या ठिकाणी आपण देखील त्या ठिकाणी उपस्थित आहे, काय सांगणार?
आम्ही शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो काही पुतळा आहे तिथून आम्ही येत होतो आणि सभागृहात आम्ही जाण्यासाठी गेटवर आलो. त्या ठिकाणी जे काही पदाधिकारी खासदार होते त्यांनी समोरून ते आले आणि त्या ठिकाणी धक्काबुक्की झाली. बरेच जण खाली पडले, आम्ही देखील खाली बसलो आणि आमचे राज्यसभेचे विरोधी पक्षाचे नेते खरगे साहेब यांच्या देखील पायाला लागलं. आणि त्यानंतर आम्ही संसदेत जात असताना त्या ठिकाणी विषयाला कलाटणी देण्यासाठी त्यांनी असे आरोप राहुल गांधींवरती केले. राहुल गांधींनी कोणालाही धक्का दिला नाही आणि ते देऊ शकत नाही.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न, धुळ्याच्या विकासासाठी आपली काय भूमिका असेल? कारण धुळ्यामध्ये विकासाचा आणि रोजगारचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणामध्ये अ, ऐरणीवर आलाय, काय सांगणार?
धुळे शहराचा जो काही विकास आहे मग त्याच्यामध्ये अ, रस्ते असतील, ड्रेनेज लाईनी असतील, त्याचप्रमाणे म, संपूर्ण शहरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे हे बसवले गेले पाहिजे आणि अ, पिण्याच्या पाण्याची सोय ही सगळ्यात महत्वाची आहे. रस्ते आणि पिण्याच्या पाण्याची सोय. धुळ्यामध्ये अ, जे काही तापी नदीवरून अ, पाईपलाईनने पाणी आणलं जातं ती जुनी झालेली आहे. ती नवीन करण्याच्या संदर्भामध्ये मी आपले अ, केंद्रीय मंत्री सी आर पाटील साहेब अ, त्यांना निवेदन दिलेलं आहे की ते आपल्याला नवीन करावे लागेल. त्याचप्रमाणे अक्कलपाडा धरण जे आहे तर तिथून एक लाईन येते, परंतु ते धरण आता सध्या पासष्ट टक्के भरत आहे. ते पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी जागा अधिग्रहण करणं हे अतिशय गरजेचे आहे. त्याच्यासाठी दोनशे कोटीचा निधी हा उपलब्ध करून द्यावा अशी देखील मी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि अ, धुळ्यामध्ये रेल्वे लाईन अ, जे काही अ, इंदोर अ, धुळे म- मनमाड ही रेल्वे लाईन ही मंजूर अ, के- झालेली आहे. अ, याच्या आधी प्रयत्न झालेले आहेत, अनेक मान्यवरांनी केले, मी देखील निवेदन दिले होतं आणि अ, दोन सप्टेंबरला त्या संदर्भामध्ये कॅबिनेटची मंजुरी मिळाली आणि आर्थिक तरतूद देखील करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे धुळे पुणा रेल्वे सुरू व्हावी की जी कोविड कार्यकाळामध्ये बंद झालेली होती, त्याचं सुद्धा मी पत्र त्या ठिकाणी दिलेले आहे. धुळ्यामध्ये येणारे जे काही हायवेज आहे, हायवे आहे आणि अ, न- उड्डाणपूल त्या ठिकाणी झाले पाहिजे, साईड रोड्स त्या ठिकाणी झाले पाहिजे आणि जे काही अपूर्ण रस्ते आहेत ते पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये ग- सन्मान्य आपले मंत्री महोदय गडकरी साहेब यांना देखील निवेदन दिलेलं आहे. ते सर्व कामं हे निश्चित.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विकास होईल असं देखील खासदार अ, शोभा बच्छाव यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितलं. कॅमेरामॅन निलेश डोरेसे, जानी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ਵਾਰ ਸ੍ਰੀ ਭਗਵਤੀ ਜੀ ਕੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਦਸਵੀਂ। ਪ੍ਰਥਮ ਭਗਉਤੀ ਸਿਮਰ ਕੈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਲਈ ਧਿਆਏ, ਫਿਰ ਅੰਗਦ ਗੁਰ ਤੇ ਅਮਰਦਾਸ ਰਾਮਦਾਸੈ ਹੋਈ ਸਹਾਇ, ਅਰਜਨ ਹਰਗੋਬਿੰਦ ਨੂੰ ਸਿਮਰੋ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਰਾਏ। ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਕ੍ਰਿਸ਼ਨ।
धुळे जिल्ह्यातील गुरुद्वाराचे महंत धीरज सिंग महाराज व खासदार शोभाताई बच्छाव व सर्व पक्षांच्या नेत्यांच्या माध्यमातून आज पंतप्रधान मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आज धुळे येथील गुरुद्वारा या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जानी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.